पैलवान बघा कसं करतोय. अच्छा, टाटा करा, टाटा करा.
राजा मला पाणी पित्या? राजा येत नाही.
हो का?
माझ्या राजा माझ्यापाशी आला या.
बडे मैया ते हो आणि हो का छोटे मैया कसं बसले. याडी ते बार काय का झालं का बघ काय ए हा.
तर बघा, आई बाबा पिलूला घेऊन कसं सोन्याला घेऊन रडायला लागलेले ते. सोनू पिल्लू 2 वर्षानंतर आलेले आहेत. तर बाबा म्हणतोय, मला फोन का केलेला नाही तुम्ही म्हणून. बाबा पिल्लू लय जीव आहे, त्यामुळं पिल्लूला घेऊन बसलेला आहे आणि सोन्या बसले ग, कारण का लहानपणी इथंच दोघं मोठे झालेले आहेत. ही इथंच मोठे होऊन इथनं गेलेले आहेत, त्यामुळे 2 वर्ष आले नाही ती, बिलकुल रडायला लागली ती. सोन्याला बाबा कुठे बी गावात जाताना किंवा कुठे असल्या गाडीवर सोन्याला बसून घेऊन जायचं. बघा आला, बघा सबका राजकुमार आ गया. <laughs> सगळ्याचा राजकुमार आला. बसले कसा बघा राजकुमार सगळ्याच. बाबापाशी बसायला तयारच नाही अजिबात. बाबा त्याची पप्पी घेतोय, पण ते <laughs> अजिबात कोणाला जवळच करून घेणार, ओळखना झाल्या गाय आपले. तर आपले पिलू कशी बसल्या बघा शांत एकदम. पिलू लय रडायला लागल्या. पिलूला आपल्या इथलं लय आवड आहे. तर सोनू बघा कसा बसला आहे, कारण इथंच मोठं होऊन इथंच गेलेलं आहे सोनू. इथंच मोठं झालेलं आहे आपल्यापाशी खेळून बिळून. तर बाबा खूप एकदम रडायला लागले ते. दीदी बसल्या इथं, आई बघा बसले समोर सगळे. म्हणजे रडायचं म्हणजे कंट्रोलच होईना झाल्या बाबाला ना आईला. मी इकडं साईडला बाहेर उभा आहे इकडं. तर सर्वजण गोळा झालेले आहेत एकत्र. तर कसे बसलेत बघा दोघीजण. पिल्लू बघा, खुशी स्वप्नाली कसे उभे आहेत, कसे बघायला लागले. आपले पैलवान बघा कसं बघते. आता तर असं नंतर लय उड्या मारायला, आता कोणाला ऐकायचं नाही. वहिनी घेऊन चालले त्याला आतमध्ये. काय आता खेळायला सगळीकडं कुत्रं, कोंबड्या, मांजरे, कोंबडी सगळे जाता हुर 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 करल. पिलूला पप्पा घेऊन धरून रडते. लय जीव आहे पिलूवर पप्पाचं. पिलू अजिबात पप्पापासून उठत नाही आता, कारण का पिलू बाबा बाबा करत असते सारखे. तर बघा पिलू कशी करते, उठत नाही पिलू. आणि पिलू इथलं लय आवड आहे पिलूला बरं का. तर चला आता तुम्हा सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार.